यंदा बघतोच तू कसा खासदार होतो ते, असा भर लोकसभेच्या प्रचारात विरोधकांना दम भरणाऱ्या अजितदादांना आपल्या पत्नीलाच म्हणजे सुनेत्रा वहिनींना बारामतीतून निवडून आणता आलं नाहीये. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत मुलगा पार्थ पवार यांचा मावळातून पराभव झाल्यानंतरचा अजितदादांच्या घरातील हा सलग दुसरा पराभव. लोकसभेच्या झालेल्या या पराभवातून अजितदादा सावरलेले नसताना आता चर्चा सुरू झाली ती म्हणजे अजितदादांना पाडण्याची. होय, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बारामतीतूनच दस्तूरखुद्द अजितदादांची आमदारकी धोक्यात आले. ननंद विरुद्ध भावजई हा बारामतीतल्या महानाट्याचा पहिला अध्याय आटोपल्यानंतर आता काका विरुद्ध पुतण्या असा नवा अंक बारामतीत रंगणार आहे. पण यावेळेस काका असतील Ajit Pawar आणि पुतण्या असेल Yugendra Pawar. बारामतीचा बालेकिल्ला असणाऱ्या बारामतीत पक्षफुटीनंतर लोकसभेच्या निकालानंतर जनतेचा कौल तुतारीच्या बाजूने असल्याचं क्लिअर झालंय. पण आता आमदारकीच्या निवडणुकीत थेट पवारच पवारांना नडणार आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात उपमुख्यमंत्री, अनेक खात्यांची मंत्रिपदं, विरोधी पक्षनेते आणि पक्षफुटीनंतर आता पक्षाचे अध्यक्ष बनलेल्या याच दादांचा विधानसभेला पराभव होतोय अशी चिन्ह दिसत आहेत. Yugendra Pawar विरुद्ध Ajit Pawar अशी विधानसभेला थेट लढत झाली तर कोर बारामतींचा कौल कुणाच्या बाजूने राहील? मुलगा बायको यांचा पराभव झाल्यानंतर आता अजितदादांचा नंबर लागेल असं आम्ही आत्मविश्वासानं का सांगतोय तेच समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. तर राष्ट्रवादी पक्ष फोडल्यानंतर मातब्बर नेत्यांना स्वतःच्या पक्षात घेतल्यावर दादा चांगले फॉर्मात होते. घड्याळ चिन्ह आणि नाव त्यांना मिळाल्यावर तर त्यांच्या आनंदाला पारावर उरला नाहीये. लोकसभेच्या मिळवलेल्या चारही जागा म्हणूनच अजितदादांनी प्रतिष्ठेच्या बनवल्या. बारामतीतून तर अजितदादांनी बहिणीच्या विरोधात बायकोला उभं करत विरोधाच्या ठिणग्या घरात नेऊन पोहोचवल्या. सुप्रियाताईंच्या विरोधात प्रचार करण्यासाठी अजितदादांनी स्थानिक नेत्यांच्या विरोधापुढे नमतं घेतलं. हर्षवर्धन पाटील, vijaybapu shivtare यांना हाताशी धरत मोट बांधली. मोदी, फडणवीस, स्वतः अजितदादा आणि पक्षातील बहुतांश नेते हे मतदानापर्यंत बारामतीत तळ ठोकून होते. मतदानानंतरची दादांची बॉडी लँग्वेज पाहिली तर बारामतीची सीट कन्फर्म येते असं बोललं जात होतं. पण निकाल लागला आणि सगळ्यांच्याच बत्त्या गुल झाल्या. कुणाचीही सीट आली तर फार फार तर हजारांच्या घरात लागेल असा अंदाज बांधणाऱ्या विश्लेषकांच्या नाकावर टिचून सुप्रियाताई चक्क दीड लाखांच्या लीडनं दणक्यात निवडून आल्या. हे कमी होतं की काय म्हणून आकडेवारीचं डिकोडिंग केल्यावर समजतं की बारामतीतल्या सहा पैकी पाच मतदारसंघात तुतारी लीडला दिसली. त्यात अजितदादांच्या आमदार असणाऱ्या बारामती विधानसभेचाही समावेश होतो. त्यामुळं मुलगा आणि बायको पडल्यानंतर आता चर्चा सुरू झाली ती म्हणजे अजितदादांना पाडण्याची, आणि याला कारण ठरतं ते म्हणजे एक नाव, Yugendra Pawar. अजितदादांनी पक्ष फोडल्यावर पवार कुटुंब शरद पवारांच्या बाजूने एकवटलं. त्यात आणखीन एका नव्या चेहऱ्याची भर झाली, ते नाव होतं Yugendra Pawar.
अजितदादांच्या प्रत्येक संकटात त्यांना खंबीरपणे साथ देणाऱ्या सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांचे ते सुपुत्र. अजितदादांच्या विरोधात बारामतीतून सुप्रियाताईंच्या प्रचाराची संपूर्ण जबाबदारी Yugendra Pawar यांनी स्वतःच्या खांद्यावर घेतली होती. बारामती शहर आणि ग्रामीण पट्टा Yugendra Pawar यांनी पिंजून काढला. प्रत्येक गावात जाऊन सभा घेतल्या, घोंगडी बैठका घेतल्या. सुप्रियाताई आणि शरद पवारांनी हा पट्टा Yugendra Pawar यांच्या खांद्यावर सोडला होता. बारामती निरा या पट्ट्यात रेवती सुळे आणि Yugendra Pawar हे दोनच चेहरे प्रचार करत होते. त्यातल्या त्यात अजितदादा आणि त्यांच्या कट्टर कार्यकर्त्यांनाही खांद्यावर घेण्यात Yugendra Pawar यांनी कोणतीच कसर सोडली नाही. आता याचाच इम्पॅक्ट म्हणून बारामतीच्या प्रचाराच्या सांगता सभेत अजितदादांना Yugendra Pawar यांच्यावर भर सभेत टीका करण्याची वेळ आली. निकालानंतर बघून घेतो असा सज्जड दमही भरला, पण निकाल लागला तुतारीच्या बाजूनं. आता हा एक धक्का पचवताना अजितदादांना दुसरा धक्का बसला तो म्हणजे ज्या विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात त्याच बारामती विधानसभेतून ते पंचेचाळीस हजारांनी पिछाडीवर होते. आता हा आकडा स्पष्ट सांगतोय की अजितदादांची आमदारकीच धोक्यात आले. खासदारकीला पवार कुटुंबातले दोन्ही उमेदवार अटीतटीचे होते, पण शरद पवार विधानसभेला दादांच्या विरोधात कुणाला उभं करायचं याचा आधीच बंदोबस्त करून आहेत. अजितदादांच्या बंडाळीला उत्तर म्हणून शरद पवार आता बारामतीतून Yugendra Pawar यांना उमेदवार करतील हे आता जवळपास फिक्स आहे. बारामतीतील स्थानिक पत्रकारांच्या माहितीनुसार Yugendra Pawar यांनी मतदारसंघात आमदारकीच्या प्रचाराचा नारळही फोडलाय. त्यामुळे बारामतीत आता काका विरुद्ध पुतण्या या नाट्याचा नवा अंक बघायला मिळणार यात काही शंका नाहीये. बारामतीतील जगताप, तावरे, काकडे, गायकवाड या मातब्बर घराण्यांनी सुनेत्रा वहिनींना निवडून आणण्यासाठी प्रचारात जंगजंग पछाडलं, पण त्यांच्याच प्रभाव क्षेत्रातल्या मतदान केंद्रावर घड्याळ बॅकफुटला जाऊन तुतारी जोरात वाजले. यावरून आपण अंदाज बांधू शकतो की शरद पवारांनी या पट्ट्यात आपली किती फिल्डिंग लावली असेल. लोकसभेचं हेच चित्र विधानसभेलाही रिपीट झालं तर मुलगा, बायको यानंतर स्वतः अजितदादांनाही पराभवाचा सर्वात मोठा धक्का बसू शकतो. आता बॉटम लाईन काय, तर काकांना नडणं पुतण्याला भविष्यातही जड जाणार आहे असं दिसतंय. असो, बाकी तुम्हाला काय वाटतं? सुनेत्रा वहिनी यांच्या पराभवानंतर अजितदादांच्याही आमदारकीवर आभाळ आलंय का? तुमचा अंदाज काय सांगतो त्या मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.